नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आज आपण लाडकी बहीण योजनेची e-KYC घरबसल्या मोबाईलवर कशी करायची ह्याची पूर्ण प्रोसेस Step by Step सांगणार आहे. तर काळजीपूर्वक बघा आणि फॉर्म भरून टाका. आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात. लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईट आल्यावर तुम्हाला असे बॅनर दिसणार. त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक करून खाली डेस्कटॉप साईट ऑन करून घ्यायचे आहे. नंतर अशा प्रकारचे तुम्हाला KYC करण्याचे ऑप्शन दिसेल. त्यानंतर लाभार्थ्यांचा आधार कार्ड नंबर टाका असेल विचारले जाईल, तर आपल्या लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाका आणि कॅप्चा टाकून मी सहमत आहे ह्या ऑप्शनवर क्लिक करून OTP पाठवा. आता आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबर 6 अंकी OTP येईल, तो तुम्ही टाकून सबमिट करा. नंतर एक नवीन पेज ओपन होईल. त्यावर लाडक्या बहिणीच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाका, कॅप्चा टाका, पुन्हा मी सहमत आहे ह्यावर क्लिक करून पुन्हा OTP पाठवा. पण हा OTP लाडक्या बहिणीच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डला जोडलेल्या नंबरवर जाईल. तो OTP टाकून सबमिट करा. या ऑप्शनमध्ये तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव आपोआप येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. नंतर नंतर तुम्हाला दोन प्रश्न विचारले जातील. दोन्ही प्रश्नाचे उत्तर होय निवडून सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज दिसेल. तुमची e-KYC झाली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.